जालना जिल्हा लोह उद्योग, शेती उद्योग व विशेष म्हणजे लोह उद्योग यासाठी ओळखला जाणारा आपला हा जालना जिल्हा. पण आता या जालना जिल्ह्याला एक नवीन ओळख निर्माण झाली आहे आणि ती ओळख म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी या जालना जिल्ह्याला एक नवीन ओळख दिली आहे. Maratha योद्धा, संघर्ष योद्धा अशा या मनोज जरांगे पाटलामुळे या जालना जिल्हा परत एकदा प्रकाश झोतात आलेला आहे. हे सर्व पाहता केंद्रीय मंत्री या जालना जिल्ह्याच्या लोकसभा मतदारसंघामध्ये एक व्यक्तित्व असं आहे, ते म्हणजे रावसाहेब दानवे यांनी सलग 20 वर्ष एक हाती सत्ता या विधानसभेमध्ये, या लोकसभेमध्ये एक हाती सत्ता धरलेली आहे, सांभाळलेली आहे. आणि यांना तोड म्हणजे यांना टक्कर देणारं आजपर्यंत असं नेतृत्व या जालना जिल्ह्यामध्ये निर्माण झालेलं नाही आहे किंवा त्याला होऊ दिलेलं नाही आहे. या सर्व गोष्टी मतदात्यांच्या किंवा सर्वांच्या लक्षात येऊन सुद्धा त्यांनी अशी काही एक पकड निर्माण केली आहे या भागावरती की त्यांना टक्कर देणं सहजासहजी शक्य नाही आहे. पण आता हल्ली या पिरियडमध्ये संघर्ष योद्धा आपले मनोजदादा पाटील, मनोजदादा जरांगे यांच्या रूपात जनतेला एक नवीन योद्धा, एक नवीन संघर्ष योद्धा या रूपात त्यांना दिसतोय. आणि खरं तर जनतेला असं वाटतंय, Maratha समाजाला असं वाटतंय, आपला हा आरक्षणाचा जिवंत असा मुद्दा, आपल्या हा आरक्षणाचा जिवंत असा मुद्दा लोकांच्या राजकारणी लोकांच्या कितीतरी वेळेस प्रयत्न करून सुद्धा यांना लक्षात येत नाहीये. त्यासाठी मनोजदादा जरांगे यांनी स्वतः राजकारणात इन्व्हॉल्ड व्हायला पाहिजेत, राजकारणात उतरायला पाहिजेत. आणि खरं सांगतो, जर मनोजदादा जरांगे पाटील जर राजकारणात उतरले तर सर्वात पहिले कठीण जाईल यावेळेसचं इलेक्शन जिंकणं, ते म्हणजे रावसाहेब दानवे यांना. कारण की यांना काट्याची टक्कर देणार ते म्हणजे मनोजदादा. आणि फक्त टक्करच नाही तर असंख्य मतांनी विजय होऊन येणार. या कुठंतरी त्यांच्यावर जीव ओवाळून टाकणाऱ्या लोकांच्या भावना आहेत आणि भावनाच नाही तर त्यांना अगदी आत्मविश्वास आहे. आणि हे चित्र कसं असेल ह्याचबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊया. राज्यामध्ये व केंद्रामध्ये भाजपची एक हाती सत्ता असताना सुद्धा या Maratha समाजाला आरक्षणासाठी इतकं झुरावं लागलं, इतकं म्हणजे रस्त्यावर यावं लागलं, नको नको त्या गोष्टी करावं लागल्या. अगदी जीव जाईपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील यांनी यांचं आयुष्य अगदी पणाला लावलं, पण तरीसुद्धा Maratha समाजाला आरक्षण मिळालं नाही. आणि हे जे काय आरक्षण मिळालं हे मनोजदादा जरांगे पाटील यांना मान्य नाही आहे, Maratha समाजाला मान्य नाही आहे. कारण की त्यांनी जो अध्यादेश काढला होता सगळे सोयरे, या संबंधित कुठल्याही प्रकारचं त्यामध्ये स्पष्टीकरण नाही आहे. म्हणून या सर्व गोष्टी Maratha समाजाला कुठंतरी नको वाटत्यात, नकोशा वाटत्यात. या सर्व गोष्टी घडत असताना लोकांनी म्हणजे जे त्यांचे चाहते आहेत, काही चाहत्यांना असं वाटतं की मनोजदादा जरांगे पाटील यांनी आंदोलनकर्त्याची भूमिका आता बाजूला ठेवून एक राजकारणामध्ये, ॲक्टिव्ह राजकारणामध्ये, म्हणजे हे जे राजकारण आहे यामध्ये स्वतः इन्व्हॉल्ड व्हावं, ॲक्टिव्ह यावं. आणि त्यांनी अगदी त्यांचे काही लोक काही विभागामध्ये जर नुसते दगड जरी उभा केला तरी लोक त्याला मतं देतील, निवडून आणतील. आणि जालना लोकसभेमध्ये जर मनोज जरांगे पाटील जर उभे राहिले तर नक्कीच नक्कीच हे रावसाहेब दानवे यांना एक तगडं आव्हान ठरणार आहे आणि त्यांना हे इलेक्शन एकदम कठीण जाणार आहे. म्हणून लोकांनी त्यांच्या चाहत्यांनी असं वाटतं की आता मनोजदादा जरांगे यांनी आपली ही भूमिका सोडवून स्वतः हातात सर्व सत्ता घ्यावी आणि आपलं राजकारणाची आपली जी काही पावर असती ती वापरून आपल्या Maratha समाजाला, आपल्या Maratha बांधवाला हे एक आरक्षणाचं हा जो दगड रस्त्यात पडलेला आहे आरक्षणाच्या आणि Maratha समाजाच्या, हा कुठंतरी स्वतःच्या हातात सत्ता घेऊन हा बाजूला करण्यात यावा असं मोठ्या संख्येने आपल्या Maratha बांधवाला वाटतंय. केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या पुढं जर मनोज जरांगे पाटील जर यांच्या विरोधात जर उभे राहिले तर खरंच खूप मोठं आव्हान यांना राहणार आहे. कारण की आता जवळपास 20 वर्ष एक हाती सत्ता सांभाळण्याचं काम रावसाहेब दानवे यांनी केलेलं आहे आणि जालना जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने Maratha समाज राहतो आणि याच Maratha समाजाच्या वोट बँकेच्या भरोशावर आजपर्यंत रावसाहेब दानवे हे अगदी त्यांची एक हाती सत्ता टिकवण्यामध्ये यशस्वी झालेले आहे. पण आता मनोजदादा पाटील यांनी Maratha आरक्षण या मुद्द्यावरती सर्व Maratha समाजाचं पाठबळ स्वतःच्या पाठीमागे उभं केलेलं आहे. त्यामुळंच हे सर्व मतदार आता रावसाहेब दानवेच्या पारड्यात न बसता मनोजदादा पाटील जरांगे यांच्यासोबत आहे. म्हणजेच काय तर आज रोजी जर या इलेक्शनमध्ये जर रावसाहेब दानवेच्या विरोधात जर मनोज जरांगे पाटील जर उभे राहिले तर नक्कीच रावसाहेब दानवे यांना मोठा फटका बसेल असे जाणकार व्यक्ती सांगतायत. अशा माध्यमांमध्ये बातम्या सुद्धा चालू आहेत. पण काही लोकांशी चर्चा सुद्धा केली त्या भागात जे राहणारे जालना जिल्ह्यामध्ये, तर त्या लोकांचं सुद्धा असं म्हणणं आहे की मनोजदादा जर उभे राहिले तर नक्कीच आम्ही त्यांना वोट करू. एवढंच नाही, फक्त Maratha समाजच नाही तर आणखीन भरपूर दुसऱ्या समाजाचे लोकसुद्धा मनोजदादा पाटील यांच्या मागे अगदी ठामपणे उभे आहेत. म्हणजेच येणारा काळ हा कसा असेल, कारण की आता थोड्याच दिवसामध्ये लोकसभेची निवडणूक आहे, त्यामुळं चित्र कसं असेल तुम्ही कल्पना करू शकता. आणि विशेष म्हणजे जे काही दुसरे पक्ष आहेत, आता महाराष्ट्राचं वातावरण सर्वांनाच माहिती आहे, फुटाफुटी, तोडातोडी, पळवापळवी या सर्व गोष्टीला कुठंतरी जनता वैतागली आहे, घाबरली आहे, कंटाळली आहे. आणि आता जनतेला काहीतरी वेगळं, काहीतरी असं म्हणजे नवीन पाहिजेत की ह्या सर्व गोष्टीला कटाळली आहेत लोक आणि तो फक्त असं एक नेतृत्व पाहिजेत की जे त्यांनी जनतेचा विचार करावा, लोकांचा विचार करावा, समाजाचा विचार करावा. असंच नाही की म्हणजे ज्याच्या हातात काठी त्याची म्हैस असा प्रकार न करता सर्वसामान्य जनतेचा व गोरगरिबांचा विचारसुद्धा व्हावा. या सर्व गोष्टीवर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला काय वाटतं, जर रावसाहेब दानवे यांच्या विरोधात जर मनोजदादा पाटील जरांगे हे जर उभे राहिले तर खरंच या चित्र बदलू शकतं का किंवा बदलेल? यावर तुमचं जे काय मत असेल ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या Maratha आरक्षण या संघर्ष योद्ध्याला जर यश आणवायचं असेल तर नक्कीच यांना सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, भेटूया आपण आणखीन एका नवीन वेगळ्या विषयावर. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. चला मग.